नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण संगीता क्रिएशन्समध्ये पाहणार आहोत gopi bahi कटिंगची आणि शिलाईची सोपी पद्धत. आता इथे मी ब्लाऊजचं आणि अस्तरचं कापड घेतलेलं आहे. इथे पाहू शकता स्लीव्जपेक्षा जे मेन ब्लाऊजवरती आपण प्लेट्स टाकणार आहोत ते कापड डबल आहे, थोडंसं कमी आहे माझ्याकडे आत्ता. पण जर तुमच्याकडे जास्त कापड शिल्लक असेल तर तुम्ही जेवढी स्लीव्हची लेंथ आहे त्यापेक्षा डबल कापड घ्यायचं आहे. ओपन बाजूकडून थोडीशी फिनिशिंग देऊन दिल्यानंतर ओपन बाजूकडून 3.5 इंचावरती किंवा 4 इंचावरती तुमचं जेवढी कॅप हाईट आहे त्यानुसार तुम्ही मार्किंग करू शकता. आता मी इथे 4 इंचावरती दोन्ही बाजूने मार्किंग केलेलं आहे आणि तिथे छोटेसे आपण कट देणार आहोत, कारण आपल्याला प्लेट्स टाकताना कुठे थांबायचं हे लक्षात येण्यासाठी हे माप घेतलेलं आहे. आणि आता आपण या छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेऊया. तर जिथे आपण कट दिलेला आहे तिथून अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स तुम्ही टाकून घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर खूप सारे कापड शिल्लक असेल तर तुम्ही खूप साऱ्या प्लेट्स बसवू शकता. आता माझ्याकडे थोडंसं कापड लिमिटेड आहे म्हणून मी शक्यतो सेंटरलाच थोड्याशा प्लेट्स येतील याच्याकडे लक्ष देणार आहे. हे अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स आपण टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही हाताने टाकू शकता किंवा एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने सुद्धा तुम्ही प्लेट्स टाकून घेऊ शकता. इथे पहा स्क्रू ड्रायव्हरने पण अशा पद्धतीने जर तुम्हाला जो नॉब आहे त्यामध्ये प्लेट टाकताना अडचण येत असेल तर स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आहे आणि स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने अशा पद्धतीने कापड आतमध्ये लोटायचं आहे आणि मग प्लेट्स टाकायच्या आहेत. आता जिथपर्यंत आपण कट दिलेला आहे तिथपर्यंत या प्लेट्स व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर खालच्या बाजूने पण तुम्ही त्याच पद्धतीने एकदम मार्जिनवरती प्लेट्स टाकायच्या आहेत. आता या प्लेट्स टाकण्यामध्ये खूप सारे चेंजेस आपण करत असतो. आता इथे मला ही प्लेट्सची तोंड एकाच बाजूने हवी आहेत. तुम्हाला खूप सारा फुगा हवा असेल तर तुम्ही या प्लेटची तोंड विरुद्ध दिशेने पण टाकू शकता. अशा पद्धतीने मी सर्व प्लेटची तोंड टाकून घेतली की आपण जे आता जी स्लीव्ज आहे तिचा फ्रंट पार्ट एकदा चेक करायचा आहे, कारण प्लेट्सची तोंड ही नेहमी फ्रंट बाजूकडून येतील, म्हणजेच वरच्या बाजूकडून, अशी लक्षात ठेवायची आहे. हे पहा, आता स्लीव्ज आहे आणि हे फ्रंट आर्महोल आहे. फ्रंट आर्महोलला अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि प्लेट ज्या टाकलेल्या आहेत त्याची तोंडे फ्रंट आर्महोलच्या बाजूने येतील अशा पद्धतीने सेट करून ठेवायचं आहे. आणि मग आता ही अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने सेंटर पॉईंटला, ज्या सेंटर पॉईंट आहे स्लीव्हचा तिथेच प्लेटचं सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आणि त्यावरती स्लीव्ज व्यवस्थित पद्धतीने अशा पद्धतीने सेट करून ठेवायचे आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण चारही बाजूने शिलाई मारून गेली, एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे.
एक्स्ट्राचं कापड कट करून झालं की खालच्या बाजूने आपण लावणार आहोत ही लेस. त्यासाठी मी अशा पद्धतीने दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचं कापड दुमडून घेत आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंना दुमडून घेतलेला आहे. आता आपण ही पट्टी जोडून घेणार आहोत ब्लाऊजला. वरच्या बाजूने पण पट्टीला व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपली सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन गोपी बाहीची तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. पाहू शकता सुंदर असं गोपी बाही बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.